राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण सकाळी एक व्हिडिओ टाकला होता आणि दिवसातला आपला आजचा हा दुसरा व्हिडिओ आहे दुपारनंतरचा. मी शक्यतो एकच व्हिडिओ टाकतोय, दोन व्हिडिओ कधीच नाही अपलोड करीत, पण मग आजचा हा दुपारचा दुसरा व्हिडिओ मी आपल्या मित्रांसाठी घेऊन येतोय. याला कारण काय आहे मित्रांनो, हा व्हिडिओ आहे ना थोडासा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. काही महत्त्वाच्या सूचना मी ह्या व्हिडिओमध्ये आपल्यासाठी देऊ इच्छितोय आणि काही महत्त्वाची माहिती आपल्या अनेक यूट्यूबर मित्रांनी पोहोचवावी हीच मला मनोमन इच्छा वाटते. तर मित्रांनो, आता महत्त्वाची सूचना म्हणजे अशी आहे की आमचं जे नवीन यूट्यूबर मित्र आहे ती प्रत्येकाला वाटत आहे का आपलं व्हिडिओ चांगलं व्हावा, एक आकर्षक व्हिडिओ व्हावा, म्हणून त्यांचा टार्गेट काय राहत आहे, फक्त व्हिडिओ बनवायचा आणि टाकून द्यायचा, व्हिडिओ बनवायचा आणि टाकून द्यायचा. पण त्यासाठी काही युट्यूबचे नियम आहेत मित्रांनो. आपण व्हिडिओ बनवत असताना आपला व्हिडिओ चांगला व्हावा म्हणून आपण काही म्युझिक वापरतोय, पण दुसरीच्या काही म्युझिक वापरू नका मित्रांनो. महा अनुभव असे मला आज काय गोष्टी अनुभवात आल्या, या आजची ताजी गोष्ट सांगतो मित्रांनो मी. आज गेले दीड वर्ष झालं मी काही व्हिडिओ अपलोड केलं होतं, त्यातील तीन व्हिडिओले आज एक कॉपीराईट आली, कॉपीराईट क्लेम. म्हणजे मला असा अनुभव आणता आला मित्रांनो का ज्या टायमाला आपण व्हिडिओ अपलोड करतोय ना, अनलिस्टेड ठेवतोय ना, त्या टायमाला कधी कधी आपल्याला कॉपीराईट क्लेम काय वगैरे दाखवते नाही ती. तुमचा व्हिडिओ दोनही वर्षांना तीनही वर्षांना तुम्हाला तुमच्या चॅनलचा व्हिडिओ कॉपीराईट किंवा क्लेम येऊ शकते. म्हणून या क्लेम येऊ नये यासाठी आपण एकदम सावधानतेने राहायचा. म्युझिक दुसऱ्यांच्या वापरू नका. आता फ्री कॉपीराईट म्युझिक आहेत, नो कॉपीराईट म्युझिक, त्या पण आम्ही वापरून पहिल्या आणि त्यांच्यावरती मला आज कॉपीराईट आली, फ्री वापरल्या तरी आली. म्हणून आमचं जे ब्लॉगर मित्र आहेत ना नवीन, तर शक्यतो करून म्युझिक ही वापरूच नका. आपण असा नॅचरल दाखवा, आपलं जे आहे ना रिअल तेच दाखवा. आणि कॉपीराईट कॉपीराईट क्लेम याच्यात फरक आहे मित्रांनो. आणि स्ट्राईक येते एक, जे काय आपण म्हणजे वेगळंच कॉन्टेंट बनवलं ना त्याला स्ट्राईक येते आणि ती स्ट्राईक आली ना तर आपला चॅनल परमनंटली डिलीट होऊ शकतो आहे. पण कॉपीराईट ना, कॉपीराईट क्लेमला तुमचं चॅनल नाही जाऊ शकत. पण तुमचा जर चॅनल मॉनिटाईज असला ना तर त्याची अर्निंग होणारी अर्निंग ती तुम्हाला नाही भेटणार मित्रांनो. ती ज्याचा क्लेम आहे म्हणजे ज्या जो ओनर आहे ना त्याच्यातला, ज्याची ती म्युझिक आहे ना ती त्याला जाणार.
पण तरीही आपण सावधान राहायला पाहिजे. कसं आहे मित्रांनो, जर वारंवार आपल्या चॅनलवर कॉपीराईट क्लेम कॉपीराईट क्लेम असे येत राहील ना, कधी आपण असं म्हणायचं नाही का क्लेम ना कॉपीराईट ना काय होत नाही, पण सारख्या जर येत राहील ना वारंवार तरीही तुमचा चॅनल बरबाद होऊ शकतोय, जाऊ शकतोय. यूट्यूब तुमचा चॅनल कधी उडवल या सांगता येत नाही. मग कदाचित मित्रांनो काय होत आहे, आपली एवढ्या दिवसाची मेहनत ही फेल जाते आणि आपला चॅनल जर एकदा उडाला गेला, यूट्यूबना बाद केला तर मित्रांनो तुम्हाला पुन्हा तो चॅनल पुन्हा फिरून भेटणार नाही, त्या ईमेल I D खोलता नाही येत. म्हणून मित्रांनो ही महत्त्वाची सूचना मी आज कशी सांगाय सांगू इच्छितो आपल्याला का मला आज तीन कॉपीराईट आल्या, तीन व्हिडिओ दीड वर्षानंतर. म्हणजे कॉपीराईट आपल्याला कधी पण येऊ शकते, दोन वर्षांनी येऊ शकते, दीड वर्षांनी येऊ शकते, महिन्याने येऊ शकते, एकाच दिवसात येऊ शकते, आठ दिवसांनी येऊ शकते, कधी पण आपल्याला कॉपीराईट येऊ शकते. आणि आम्हाला थोडी माहिती असल्यामुळं आम्ही त्या कॉपीराईट काढल्यात, आम्ही त्या ठेवल्या नाही, कारण आम्ही जे व्हिडिओली म्युझिक वापरली होती ना ती म्युझिक आम्ही काढून टाकली आणि आमच्या कॉपीराईट गेल्या. म्हणून मित्रांनो पण तुम्ही जर व्हिडिओ चालू असतानाच जर मागं म्युझिक वाजत असली एखादी, तुमचा व्हिडिओ चालू असताना व्हिडिओमध्ये तुम्ही बोलत असताना, तर ती म्युझिक आपल्याला काढता येत नाही मित्रांनो, हे ध्यानात ठेवा. फक्त आपण इकडून तिकडून जर कॉपीराईट आपल्या म्युझिक घेतले असेल ना त्या म्युझिक काढता येतात. म्हणून व्हिडिओ बनवत असताना आपण ज्या टायमाला बोलवतोय पुढं ना त्या टायमाला मागं कुठलाही म्युझिक चालू नसावा, म्हणजे एखादा लाऊडस्पीकर, एखादा डी जे साऊंड या गाणं नसावं लागेल, किंवा आपल्या मोबाईलमध्ये काही रिंगटोन राहतात ती गाण्यांच्या आणि आपला व्हिडिओ चालू लगेच आपल्याला फोन आला तर ती म्युझिकसुद्धा जर वाचेल ना तरी कदाचित तुम्हाला कॉपीराईट क्लेम येऊ शकते. ह्या गोष्टीला सांभाळून राहायचं मित्रांनो, ह्या लय महत्त्वाच्या गोष्टी आहेत यूट्यूबमधल्या. आणि स्ट्राईक केव्हा येते, ज्या टायमाला आपण काही असा कोणाला शिवीगाळ किंवा असा एखादा पोरासारखे दाखवत राहिला किंवा पोरं म्हणजे असे नग्न अवस्थेत असे दाखवले बारीक पोरा, किंवा एखादी तुमचा व्हिडिओ आहे तो असा फेक व्हिडिओ असला, खोटी बातमी असली तर तुम्हाला यूट्यूब स्ट्राईक देऊ शकतोय. तर मित्रांनो किंवा दुसऱ्याचा व्हिडिओ वापरला तर दुसऱ्याचा जरी व्हिडिओ वापरला ना तरी तुम्हाला स्ट्राईक येईल. आपण आपलाच कॉन्टेंट वापरा. त्यानंतर मित्रांनो म्युझिक वापरू नका. आमच्या यूट्यूबर मित्रांनी, आमच्या ब्लॉगवालेली तुम्ही नॅचरल बनवा, म्युझिक वापरूच नका. मी सुद्धा फ्री कॉपीराईट म्युझिक आहेत ना, नो कॉपीराईट, त्या घेतल्या होत्या तरी त्यांच्यावर क्लेम आली.
आणि जर क्लेम आले ना तुमचा चॅनल नाही जाणार मित्रांनो, पण तुमची ज्यांचा चॅनल मॉनिटाईज आहे ना त्याला त्याची उत्पन्न भेटणार नाही. आणि ज्यांचा चॅनल मॉनिटाईज व्हायचा राहिला ना त्याच्यावर जर जास्त कॉपीराईट कॉपीराईट क्लेम जर असल्या ना तर मॉनिटाईजला तुम्हाला अडचण येईल. आज मी सुद्धा परेशान झालो, पण आमचे काही मित्र आहेत, आमचे सर आहेत यूट्यूबमधून आम्हाला ज्यांनी मार्गदर्शन केला त्यांच्याकडे मी ते व्हिडिओ पाठवलं, त्यांनी त्या दोन्ही कॉपीराईट काढून टाकल्या. आणि जे आमचे काही यूट्यूबर मित्र आहेत ना त्यांनी सांगतो ज्यांचा चॅनल मॉनिटाईज आहे ना आणि त्यांना जर कॉपीराईट आली तर तो व्हिडिओ चॅनल आपल्या चॅनलवरून उडू नका, त्याचा मॉनिटायझेशन बंद करा किंवा तो आपला प्रायव्हेट करून ठेवा, उडवायचा नाही, अनलिस्टेड करून ठेवा. कारण मोठा व्हिडिओ राहतात काही काही ते उडवले तर आपल्या चॅनलवर त्याचा परिणाम होतो आहे. म्हणून एक महत्त्वाची सूचना आमच्या आज मला त्या अनुभवात आला, मला तीन कॉपीराईट आल्या होत्या, आम्ही काढल्या. जर कधी आमच्या काही मित्रांसाठी जर त्या कॉपीराईट आल्या तर ती कॉपीराईट आम्ही देऊ काढून आमच्या बऱ्याच मित्राला आम्ही सहकार्य करायला तयारच येते. आणि दुसरा असा मित्रांनो का पुन्हा एकदा मी आपल्याला सांगू इच्छितो आहे का म्युझिक कोणची वापरू नका किंवा म्युझिक वापरायचा प्रयत्न करू नका, कारण अजूनही तुम्हाला क्लेम येणार पण कधी पण येऊ शकते. आणि दुसऱ्याचं कॉन्टेंट कधी वापरू नका. आणि दुसरं असं आहे का तुम्ही व्हिडिओ बनवत असताना मागं काही वाजत असला, तुमच्या मोबाईलची रिंगटोन वाजत असली, मागं एखादा साऊंड वाजत असला, मागं एखादा गीत असलं तरी पण तुम्हाला कॉपीराईट येऊ शकते मित्रांनो. तर चला अनेक युट्यूबचे नियम पाळीत चला, अन्यथा तुमचा चॅनल बर्बाद होऊ शकतोय. तुमची इतक्या दिवस केलेली मेहनत ही पाण्यात जाऊ शकते मित्रांनो. म्हणून मी आपल्या मित्रांसाठी पुन्हा एकदा सूचना करेल का जे नवीन आमचे यूट्यूबर मित्र आहेत जास्त म्युझिकचा वापर करूच नका, घाईमध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू नका. मागचा बॅकग्राऊंड पहा, मागचा आवाज पहा आणि शांततेत बोला. कुठलीही फेक गोष्ट दाखवू नका, त्यांना तुमच्या चॅनलवर स्ट्राईकही येईल. ह्या मी वारंवार आपल्या मित्रांसाठी पुन्हा एकदा विनंती करेल. आणि मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. आणि असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आणि असेच आमच्या मित्रांनी मी नेहमी सपोर्ट करीत राहील. तर मित्रांनो पुन्हा एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घेत घ्या आणि आपल्याला असेच नवीन नवीन व्हिडिओ मी पोस्ट करण्याचा प्रयत्न करेल. पुन्हा एकदा जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.